नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
देव तारी त्याला कोण मारी अशी म्हण अनेकांनी ऐकली आहे, पण या म्हणीचा अनुभव सोलापुरातील एका महिलेने घेतलाय. ही महिला सोलापुरातील रेल्वे स्टेशनवरील फलाटवर थांबलेल्या रेल्वेच्या खाली प्रातःविधीसाठी गेली होती, पण थांबलेली रेल्वे अचानक सुरू झाली. ती घाबरून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होती, पण ही बाब तेथील कंत्राटी स्वच्छता कर्मचारी मंगेश शिंदे यांना दिसली. त्यांनी त्या महिलेला तात्काळ वेळ न घालवता खाली बसण्याचा इशारा करत आवाज दिला. यामुळे काही वेळाने ती महिला जिवंत बाहेर आली. ही घटना शुक्रवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास फलाट क्रमांक 3 वर घडली. एक महिला ही प्रातःविधीसाठी फलाट क्रमांक 3 वर थांबलेल्या मालगाडीच्या खाली गेली, पण तितक्यात ती गाडी सुरू झाली आणि पुढे मार्गस्थ झाली. त्यामुळे ती महिला घाबरली. ती तिथून उठण्याचा प्रयत्न करताना ही बाब तेथील मंगेश शिंदे यांना निदर्शनास आली. यामुळे त्यांनी वेळ न दवडता तिची मदत केल्याने तिचे प्राण वाचले. घटना घडल्यानंतर ती महिला तेथून मंगेश यांचे हात जोडत आभार मानत तिथून निघून गेली. सोलापूर स्टेशन हे स्वच्छतेसाठी देशभरात नावाजलेलं आहे, अशी स्थिती आजही पाहायला मिळते, पण तेथे महिलांना नैसर्गिक विधीसाठीही पैसे घेतले जातात. त्यामुळे अनेक वेळा महिला या रेल्वे मार्गाच्या बाजूला किंवा आडोशाला जातात. यामुळे अशा घटना घडतात, अशी माहिती तेथील जाणकारांनी व्यक्त केली आहे.